जय महाराष्ट्र मित्रांनो, कसे काय आहेत? तर ब्लॉगला सुरुवात केली, शेतातून चालू केलं. आज चाललोय बघा बारामतीला. आता आत्ता पहाटेच्या 4:30 वाजले तर उठलोय, पाणी लावलंय. आता लाईट आहे 6:30पर्यंत आहे लाईट. आता आपण उरकून लवकर निघावं म्हणलं, कारण काय होतंय मित्रांनो, एवढं ऊन आहे का नाही, लय ऊन आहे बघा, लय त्रास होतो उन्हाचा. त्याच्यामुळे म्हणलं आपलं लवकरच निघावं. मग तिकडं गाव आहे. इथं बघा आमचं हातरुण झोपलो होतो इथं. इथं शुभम झोपलाय. शुभम ऐ औ उठा चला, परपंच बघायचा, परपंच. 12 वाजेला जायचं नाही काय? हा, उठा चला. तर आता आम्ही इथं बघा, इथं रानात मस्त हातरून टाकलं होतं, इथं झोपलो. झाल्या झोप. चला मित्रांनो, चाललो बघा कुरनूर मधनं दोघं बी आम्ही. चला जाऊयात, आजच्या प्रवासाचा आनंद घेऊ आपण. तर मित्रांनो, मी आता आलो शेतामध्ये. रात्री व्यवस्थित पाणी दिलं, पण तरी एकदा उठणं झालं नाही, म्हणून हे बघा पाणी साचलं इथं. हे बघा, त्याचा शेवटचा ऊस पण बघून घ्या. कसं झालं माहिती आहे का, झोपी पुढं कुणाचंच चालत नाही, तर पाणी काय चीज आहे असो. तर चला आता एकदा म्हणलं शेतात बघावं की पाणी कुठं आले कुठं नाही झाले. तर चला जाऊ आपण आता. गावाच्या शिवावर आलोय, पण नको वाटतंय गाव सोडून जायला, पण परपंच शेवटी करावं लागतोय मित्रांनो, त्याच्यामुळे जावं लागतंय. आता हे बघा, हे शुभमचा गवळी आला बघा, हे दूध काढणारा गवळी सुद्धा म्हणत आबा बाबाने मला पण घेतलं.
जय महाराष्ट्र मित्रांनो, कसे काय आहेत? बारामतीला पोचलो. हा लुक कसा वाटतोय? हाफ शर्ट आहे. बरेच वर्ष झालं मी हाफ शर्ट कधी घातला नाही, म्हणजे टी शर्ट घातलेत पण असं शर्ट घेतला नव्हता कधी, तर घेतला आता. आज आता आहे रात्री संध्याकाळी तात्याचा बड्डे, वाढदिवस आहे, त्याच्यामुळे सगळी तयारी चालली. तात्या गेल्या तिकडे ह्याला राजापूरला आणि इथं घरी कोणालाच माहीत नाही की मी इथं आलोय म्हणून. आज संध्याकाळी तात्याचा रात्रीच्या 12 वाजता बड्डे, केक कापायचा बघा आपल्याला. ही फक्त माझा आणि वहिनींचा प्लॅन आहे की रात्री 12 वाजता केक कापायचा. तर असो, आता बड्डेची तयारी लागतो मी. तर आजचा हा लुक कसा वाटतोय नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. ओके, तर चला जाऊन येऊयात, थोडंसं जाऊन फिरून येऊ आपण बारामतीतून. बरेच दिवस बाहेर अये, का उघडं आहे? बरेच दिवस गावाकडे होतो, बरेच नव्हतो, एक 4-5 दिवसच होतो. तर आता इथं गाडी लावली बघा आपली, इकडे खाली पार्किंग आहे. तर चला जाऊन येऊ आपण. मित्रांनो, घरापासून निघल्यावरती आपल्या घराजवळच आपल्या गणपती बाप्पाचं मंदिर आहे बघा. तर हे बघा, हेच आहे ते मंदिर सायली हिल मधील. तर गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.